Hello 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 hello
Hello hello hello
hello
hello hello hello hello check.
Hello. Ram Ram मंडळी, बाहेर पाऊस भरपूरच आहे, गारटत नाही ना? आवाज येते? राम राम. वेदांत बुवा लक्ष ठेवा. वाट चुकणार नाही जीवनभर कोणी, वाट चुकणार नाही जीवनभर कोणी. एक तू मित्र तर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःखडवाया उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. म्हणून मला काय म्हणायचं बघा, शब्दांकडे लक्ष असू द्या, कारण आज या कलेचा बाजार होताना आपण पाहत आहोत. मला माझ्या कल्पनेला सुचलेलं आहे काव्य आहे, जरा लक्ष देऊन ऐका. काय म्हणायचं बघा.
किती केलात मला प्रसिद्ध तुम्ही, नाही गर्व कधी त्याची देतो हमी. मम्मी पणा तो नको पाय जमिनीवरी, मी पणा तो नको पाय जमिनीवरी, नाही विकणार मी कला त्या नोटांवरी, नाही विकणार मी कला त्या नोटांवरी. हे शब्द पोटात दे आले ओठावरी, नाही विकणार मी कला त्या नोटांवरी, नाही विकणार मी कला त्या नोटांवरी. स्वागतम सुस्वागतम. विघ्नहर्ता गणरायाला वंदन करून रंगदेवता ग्रामदेवता श्री समर्थ बाजीदेव आणि उपस्थित सर्व रसिक मायबापांना विनम्र अभिवादन करून राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ या अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मासाठी बलिदान देणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मुजरा करून आम्ही मूळ गादी बाबू रंगले घराण्यातील गुरुवर्य वासुवाणी यांचे शंकर तुकाराम, महाराष्ट्र गौरवभूषण लोकशाहीर मधुकर पंधरे, शिवराम पंधरे यांचे शाहीर तुषार पंधरे, जगन्नाथ रसाल यांचा मी पटशिष्य शाहीर सचिन धुमक, गाव ढाकमोली सह नंदकुमार आगरे, शाखा श्री गणेश कृपा नाथ मंडळ वाटत मांजरेकरवाडी हा संच घेऊन आपले हमखास मनोरंजन करणार ही मी हमी देतो. आज माझे संगीतकार आहेत कीबोर्ड स्वप्नील गोनबरे, बँजो दर्शन पाटील, ढोलकी सुप्रसिद्ध ढोलकी वादक नाना घावाली आणि राहुल गावडे, प्याड राजन कलबडे, मला कोरससाठी साथ करत आहेत नंदकिशोर आगरे, महेंद्र शीतप, राज कातकर, सागर नावले. आज आम्हाला ही संधी दिली, त्या संधीचे सोने करण्याचे दोन्ही शाहिरांचं काम आहे. मी सर्वप्रथम आजचे आयोजक श्री गजेंद्रनाथ स्वामी सांस्कृतिक कला मंच मुंबई संचालक माझ्या गुरुस्थानी असणारे शाहीर धराजी वीर यांना शाहीर मानाचा मुजरा. उपस्थित यांच्या मांदळी मांदियाळीत अनेक नामवंत शाहीर वस्ताद कलाकार उपस्थित आहेत, त्या सर्वांना या शाहीर सचिनचा शाहीर मानाचा मुजरा. माझ्या घराणे घराण्यातील नामवंत मंडळी, माझे आदरणीय गुरुवर्य मधुकर बाबा पंधरे वस्ताद तुषार पंधरे, जगन्नाथ रसाळ, आमच्या घराण्याचे अध्यक्ष अनंत दादा मुंगळे, तसेच मी ज्या मंडळाचा पासधारक आहे ते मुंबई मंडळाचे सर्व पदा पदाधिकारी, मग सुधाकर मास्तर असतील, सुरेश चिपडे असतील, चंद्रकांत धोपट, तसेच पत्रकार दीपक कारकर, संपूर्ण पानबुडी शिलेदार शाहीर विनोद चिपटकर यांचा सामना फटकरे यांचा आणि माझा सामना चौदा येणाऱ्या चौदा तारखेला विरारला होणार आहे. तसेच टीम सचिन चाहते परिवार भारूड टीम संदीपजी कामसे, अमोल दैत्य, संतोष घाणेकर आणि रेकॉर्डिंग मास्टर ज्याचं आज अखंड महाराष्ट्रात नाव गाजतं असे पंकज दादा, तसेच लोकप्रिय गायक रोशन रावणंग या सर्व मंडळींना शाहीर मानाचा मुजरा करतो आणि मी माझ्या प्रथम फेरीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र.
माझा आवाज आज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत राजू दादा पडिया. एकच वादा आणि अखंड मुंबईत फक्त राजू दादा. राजू दादा सुद्धा शाहीर मानाचा मुद्रा. की गुरु हा संत कोळीचा राजा आहे, प्राण विसावा गुरु हा माझा आहे. गुरु सारखा देव भेटणे अशक्य आहे. गुरु सारखा देव, गुरु सारखा देव भेटणे अशक्य आहे. मग शोधून या उभ्या त्रिलोकात पाहे. आजचं हे स्तवन की ज्यांच्यामुळे मी इथं आज उभा आहे, मग ते लहान असो थोर असो, माझे आई वडील, या सर्व गुरुवर्यांच्या चरणी माझं हे काव्यफूल. लक्ष देऊ नये का? उगळतो ज्ञानाचे चंदन, उगळतो ज्ञानाचे चंदन, गुरुराया तुम्हा वंदन, उघडतो ज्ञानाचे चंदन, GURURAYA TUMHA VANDAN.
उघडतो ज्ञानाचे चंदन, GURURAYA TUMHA VANDAN. उघडतो ज्ञानाचे चंदन, GURURAYA TUMHA VANDAN.
GURURAYA TUMHA VANDAN, GURURAYA TUMHA VANDAN.
GURURAYA TUMHA VANDAN, GURURAYA TUMHA VANDAN.
GURURAYA TUMHA VANDAN, GURURAYA TUMHA VANDAN, GURURAYA TUMHA VANDAN. मायेचे तोडितो बंधन, मायेचे तोडितो बंधन, GURURAYA TUMHA VANDAN.
उघडतो ज्ञानाचे चंदन, GURURAYA TUMHA VANDAN. उघडतो ज्ञानाचे चंदन, GURURAYA TUMHA VANDAN.
ते गुरु हा पुतळा ज्ञानाचा, जो आहे देवाहुनी थोर.
तो आहे देवाहुनी थोर, तो आहे देवाहुनी थोर.
गुरु हा पुतळा ज्ञानाचा, जो आहे देवाहुनी थोर, जो आहे देवाहुनी थोर. जोडतो हृदयाचे स्पंदन, जोडतो हृदयाचे स्पंदन, GURURAYA TUMHA VANDAN.
उघडतो ज्ञानाचे चंदन, GURURAYA TUMHA VANDAN. उघडतो ज्ञानाचे चंदन, GURURAYA तुम्हा वंदन.
मिळाले मजला कल्पतरू, मधु शिव राम माझे गुरु.
मधु शिव राम माझे गुरु, मधु शिव राम माझे गुरु.
मिळाले मजला कल्पतरू, मधु शिव राम माझे गुरु. तुषार जगन्नाथ कवणी स्मरू, सचिन होऊन त्यांचे नंदन, सचिन होऊन त्यांचे नंदन. GURURAYA TUMHA VANDAN.
उघडतो ज्ञानाचे चंदन, GURURAYA TUMHA VANDAN. उघडतो ज्ञानाचे चंदन, GURURAYA TUMHA VANDAN.
GURURAYA TUMHA VANDAN, GURURAYA TUMHA VANDAN, GURURAYA TUMHA VANDAN. मायेचे तोडितो बंधन, मायेचे तोडितो बंधन, GURURAYA TUMHA VANDAN.
उघडतो ज्ञानाचे चंदन, GURURAYA TUMHA VANDAN. उघडतो